मराठवाडा वार्ता डिजिटल मीडियामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया अर्धापूर येथे झालेल्या रोजगार मेळाव्यात लाखो विद्यार्थ्यांची उपस्थिती, हजारो विद्यार्थ्यांना विविध कंपन्यांचे ऑफर लेटर मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी हैदराबाद, औरंगाबाद, जालना, नाशिक, पुणे, मुंबई, नांदेड आदी ठिकाणच्या नामांकित 100 वर कंपन्या अर्धापूर येथील दि. 22 फेब्रुवारी 2025 रोजी झालेल्या रोजगार मेळाव्यात बेरोजगारांसाठी रोजगार उपलब्ध करून मंत्री बोर्डीकर, खा. अशोक चव्हाणसह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत मेळाव्याच्या माध्यमातून इयत्ता 10वी ते पदव्युत्तर शिक्षण असलेल्या युवक रोजगारांना संधी उपलब्ध करून दिली आहे. यावेळी भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच नांदेड जिल्ह्यातील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमचं चॅनल आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब, बेल आयकॉनला दाबा आणि कमेंट करायला विसरू नका. अर्धापूर, महाराष्ट्र.
झालेलेच नाही, पण जनतेमध्ये वावरत जनतेची दुःख, जनतेच्या अडचणी जाणून घेऊन आज पहिला आमदार झाल्यानंतरचा वचनपूर्तीचा कार्यक्रम एवढा भव्य दिव्य केला की मला नाही वाटत चासकर साहेब, पुणे मुंबईला पण असा कार्यक्रम आपल्याला रोजगार मेळाव्याचा कधी बघायला मिळाला असेल. एवढा इंटरनॅशनल स्टँडर्डचा हा जॉब फेअर युवा उमेद ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरंच विजयाताई, मी आपलं अभिनंदन करते की इतकी चांगली सुरुवात आपण या ठिकाणी केली. जे एक आताच नरेंद्र पाटील साहेबांनी सांगितलं की त्यांच्या वडिलांचे आणि शंकरराव चव्हाण साहेबांचे जे काही संबंध होते, त्याच कृषी उत्पन्न बाजार समितीत माझ्या माझी सुद्धा राजकीय यशस्वी वाटचाल ही सुरू झाली ती आदरणीय अशोक चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये, त्यांच्या आशीर्वादाने. बघा, आज एवढा सुंदर कार्यक्रम इथं होतोय. माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं, आपले कलेक्टर इथे नाही, त्यांनी सांगितलं की त्यांनी सुद्धा अशाच एका जॉब फेअरमध्ये इंटरव्ह्यू दिला, 5000ची नोकरी त्यांनी केली आणि पुढे चालून आज ते IAS universities आपल्या भारतामध्ये झाल्या पाहिजे म्हणून आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी स्किल इंडिया हे मंत्रालय स्थापन केलं आणि त्याच्या माध्यमातून अनेक लोकांना स्किल शिकवण्यासाठी गाव पातळीवर सुद्धा आपण बघितलं, मागच्या वर्षभराखाली आपण साधे छोट्या छोट्या गावांमध्ये, म्हणजे ज्या गावाची लोकसंख्या 10-15 हजार आहे, तिथं सुद्धा स्किल इंडियाच्या माध्यमातून आणि राज्य सरकारमध्ये मंगल प्रभात लोढा साहेब जे मंत्री ज्या खात्याचे आहेत त्यांच्या माध्यमातून ट्रेनिंग देण्याचे वेगवेगळ्या कोर्सेसचे ट्रेनिंग सेंटर्स आपण या ठिकाणी चालू केलेले आहेत. आणि आपल्या केंद्र सरकारने तर स्किल इंडियासाठी 8,800 कोटी रुपयाचा फंड ठेवलेला आहे, कारण की आपला देश हा जगातील सर्वात तरुण देश आहे आणि मग ह्या तरुणांना स्वतःच्या डिग्री सोबत पाहिजे हाच उद्देश आहे. म्हणून छोट्या छोट्या गावांमधून सुद्धा स्किल.
इंडियाच्या माध्यमातून अनेक स्किल कोर्सेस चालवले जातात, त्याचा सुद्धा आपण फायदा घेतला पाहिजे हे मला या ठिकाणी सांगायचं. काही दिवसापूर्वी आम्ही एक मिशन चालू केलं. नरेंद्र भाऊ, तुमच्या आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमात त्याची जर सांगड घातली तर जो उद्देश ठेवून आम्ही देवेंद्र फडणवीस स्टार्टअप मिशन आम्ही हे चालू केलेले की ज्याच्या माध्यमातून युवा उद्योजक निर्माण झाले पाहिजे आणि आपण ज्या ठिकाणी राहतो तिथेच त्यांनी उद्योग उभारला पाहिजे, जेणेकरून त्यांनी 10, 15, 50, 100 लोकांना आपल्याच गावामध्ये, आपल्याच राहत्या जिल्ह्यामध्ये उद्योग उभारल्यानंतर त्या त्या परिसरातील तरुण तरुणींना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या पाहिजे. आणि त्या स्टार्टअप मिशनसाठी आपल्या देशाने नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये 10,000 कोटी रुपयाचा फंड ठेवलेला आहे आणि आपल्या राज्यामध्ये सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी 30 कोटी रुपये स्टार्टअप इंडियासाठी ह्या वर्षी ठेवलेले आहेत. त्यामुळे प्रत्येकाने एक नवीन काहीतरी संकल्पना घेऊन उद्योजक बनण्याच्या दृष्टीने सुद्धा आपण विचार केला पाहिजे आणि त्या दृष्टीने श्रीजयाताईंनी सुद्धा रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासोबतच अनेक महामंडळांना, अनेक बँकांना या ठिकाणी उपस्थित ठेवलेलं आहे की जेणेकरून आपल्यापैकी कुणी सुद्धा उद्योग टाकू इच्छित असेल तर त्यांना सुद्धा योग्य मार्गदर्शन या ठिकाणाहून होणार आहे. अनेक चांगल्या गोष्टी आपल्याला येणाऱ्या दिवसांमध्ये श्रीजयाताईंच्या माध्यमातून मिळतील, ह्यामध्ये काही दुमत नाही. पण मला चासकर साहेबांना एक विनंती करायची की आपण सुद्धा आपल्या युनिव्हर्सिटीमध्ये एखादा फिनिशिंग कोर्स चालू करावा की जेणेकरून मी बघते मराठवाड्यातील, खास करून मराठवाड्यातील आपल्या मुला मुलींना एक इन्फिनिटी कॉम्प्लेक्स असतो की आम्ही मोठ्या शहरांमध्ये शिकलेल्या वाढलेल्या मुला मुलींच्या स्पर्धेमध्ये कुठेतरी कमी पडू का? हा इन्फिनिटी कॉम्प्लेक्स दूर करण्यासाठी चांगल्या पद्धतीचे फिनिशिंग कोर्स आपल्या युनिव्हर्सिटीमध्ये 3 महिन्याचा, 6 महिन्याचा जर घेता आला तर निश्चितच आपल्या या सगळ्या मंडळींसाठी चांगली संधी आपण उपलब्ध करून देण्यासाठी आणण्यासाठी श्रीजयाताई कुठेच कमी पडणार नाही. पण तुम्हाला एक सांगू इच्छिते की ही टू वे प्रोसेस असली पाहिजे. जेव्हा श्रीजयाताई एखादी चांगली संकल्पना घेऊन या ठिकाणी येतील तेव्हा असाच उदंड प्रतिसाद नेहमी तुम्ही त्यांच्या पाठीशी ठेवला पाहिजे, तेव्हा त्यांना आणखी आणखी चांगलं प्रोत्साहन मिळेल आणि जगातल्या सगळ्यात चांगल्या गोष्टी माझ्या लोकांसाठी मी कशा आणू शकेल यासाठी सातत्याने त्या प्रयत्न करत राहतील. आणि म्हणून आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा व्यक्त करते की ज्या अपेक्षा श्रीजयाताईंनी आपल्याकडून ठेवलेल्या आहेत की माझ्या लोकांना चांगल्या कंपन्यांमध्ये जॉब मिळाला पाहिजे. बघा, अनेक ठिकाणी आपण काहीतरी पुढे जायचं तर काहीतरी आपल्याला त्रास सुद्धा सहन करावा लागतो, मेहनत करावी लागते. नवीन शहरांमध्ये गेल्यानंतर तिथे पूर्तीची सुरुवात तुम्ही इथे केलेली आहे. मला खात्री आहे की अशोक चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये आपण जिल्ह्याच्या जमलेली सर्व आमची तरुण मंडळी देखील श्रीजयाताईंच्या सोबत अशाच ऊर्जेने, अशाच मोठ्या मनापासून आनंदाने सोबत राहतील हीच अपेक्षा व्यक्त करते. थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पत्रकार बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, सर्वप्रथम या तरुणाईचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. आपल्याला कल्पना आहे की देशातले अनेक प्रश्न आहेत, पण सगळ्यात ज्वलंत प्रश्न जो आपण सर्व अनुभवतो आहे, ज्यातून आपण जातो आहे आणि जो सातत्याने मनामध्ये आहे की हाताला काम मिळालं पाहिजे. व्हाईस चान्सलर साहेबांनी उत्तम कॉलेजेस चांगले चालवले आहेत, विद्यापीठ चांगलं चालतंय, हजारो लाखो विद्यार्थी शिकून बाहेर पडत आहेत. या संस्थेचा मी अध्यक्ष आहे, शारदाभवन शिक्षण संस्था. याही संस्थेच्या माध्यमातून अति उत्कृष्ट काम आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत. शिक्षण चांगलं मिळतंय, मेरिट आमचं चांगलं आहे, गुणवत्ता आहे, परंतु हाताला काम नाही, नोकरी नाही, रोजगाराचं साधन नाही. अशा प्रकारची विचित्र परिस्थिती ही आज आमच्या तरुणाईमध्ये आज पाहायला मिळते आणि फ्रस्ट्रेशन त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात निर्माण झालेलं आहे. मी या सगळ्या HR कंपनीशी काल मिटिंग घेतली. साधारण 150च्या आसपास सर्व कंपनीज या महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामधून या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यानंतर आम्हाला चांगले मेरिटमध्ये स्टुडंट्स पाहिजेत जे नोकरी करतील. आपण त्यांना माणसं मिळत नाही आणि मुलं तर म्हणतात आम्हाला नोकरी मिळत नाही. म्हणजे जागा आहे पण माणसं मिळत नाहीत आणि मुलं म्हणतात नोकरी आम्ही शिकलोय पण नोकरी मिळत नाही. याचा अर्थ मिसमॅच आहे. जागा आहेत ती शोधावं लागतं. कुठेतरी विद्यार्थ्यांना, स्टुडंट्सला त्याची जोड घालून द्यावी लागते आणि त्यांना सिलेक्शन प्रक्रियामध्ये हँड होल्डिंग एक्सरसाइज ज्याला म्हणू ती करण्याची गरज आहे. आणि नेमकं आम्ही तेच करत आहोत की दोघांमध्ये दुवा साधण्याचं काम आम्ही या ठिकाणी युवा उमेद हे मुद्दा मला सांगितला पाहिजे. आणि त्यामुळे आजच्या काळात अनेक लोक येतात, अशोक चव्हाणांनी काय केलं, स्वतः काय केलं म्हणण्यापेक्षा अशोक चव्हाणांनी काय केलं नाही हे भर जास्त असतो. मला सांगायला एवढंच हरकत नाही, अशोक चव्हाण जे बोलतो ते करून दाखवतो आणि मी केलंय मी आतापर्यंत. स्वतःच्या पायावर तुम्हाला उभं राहता आलं पाहिजे आणि स्वबळावर आपल्या ताकदीने, गुणवत्तेने आपल्याला भावी आयुष्यामध्ये आपल्याला स्वतःच्या कमाईने, उत्पन्नातून आपल्याला घर चालवता आलं पाहिजे. आपलं भावी आयुष्य. अण्णासाहेब पाटील महामंडळात कर्ज दिलं जातं, अनेक लोकांनी माहितीच नव्हती. RTI सारथी आहे, बाकीच्या इतर समाजाला देण्याकरता भरपूर आहे.
पण माहिती, नॉलेज, वाचन आणि मग आता आपण पाहता एवढे स्टॉल्स लागले त्या ठिकाणी लोकांनी जायला सुरुवात, म्हणजे आता कार्यक्रम चालूच आहे पण बाजूला इंटरव्ह्यूची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि दोन लोकांना दोन ऑफर सुद्धा देऊन टाकण्यात आलेली आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, नरेंद्र पाटलांनी सांगितल्याप्रमाणे नरेंद्र पाटील एक धाडसी माणूस आहे, खूप फिरतायत राज्यामध्ये सर्वत्र. महामंडळाच्या माध्यमातून जे कोट्यावधी रुपये सरकारने महामंडळाला दिले आहेत त्या महामंडळाच्या स्टॉल पण आहेत, राज्यातल्या इतर महामंडळाचे सुद्धा या ठिकाणी वेगळी दालनं उभी केलेली आहेत, ज्यांना ज्यांना माहिती उपलब्ध आहेच, ही माहिती आपल्याला उपलब्ध होऊ शकते. आणि त्यातून आपण पाहाल की बाजूला इथे स्टॉल्स आहेत, इथेही आहेत, तिथे दोन्हीकडे इंटरव्ह्यू चालू झालेले आहेत. आम्ही सांगितलं सुरू करा, सायंकाळपर्यंत जेवढा उशीर होईल तेवढा प्रयत्न करू. आणि जवळपास 4 ते 5 हजार आमचे जे विद्यार्थी आलेले आहेत त्यांना 5-5 मिनिटं का 10-10 मिनिटं का होईना त्यांचं करिक्युलम त्यांनी केलेलं, त्याचं रेझ्युमे, ही सगळी माहिती घेऊन त्यांच्या आपण या मेळाव्याला भरपूर प्रतिसाद दिलेलाच आहे. चांगल्या सुरुवात चांगली आहे, पण बघूया हे जे यशस्वी झालं तर आगामी काळामध्ये याच्यापेक्षा जास्त महत्वाचे कार्यक्रम आपण हाती घेणार आहोत. मी मुद्दाम सांगितलं आहे, रोजगार हा आपला फोकस राहणार आहे, गुंतवणूक राज्यामध्ये यावी हा आपला फोकस राहणार आहे, मराठवाड्यामध्ये फोकस होणार आहे. आणि मुद्दाम मला हे सांगितलं की पायाभूत सुविधा, परवा रेल्वे मंत्रालय, सिव्हिल एव्हिएशन मंत्रालयात बोललो आम्ही की आम्हाला मुंबईला जायला थेट विमान पाहिजे आणि मुंबईचा माणूस नांदेडला गुंतवणूक करता येईल पण मुंबई सेवा आम्हाला पाहिजे. पण त्याचबरोबर वंदे भारत आम्हाला हैदराबादला जाण्याकरता वंदे भारत आम्हाला द्या, म्हणजे आमची मुलं सुद्धा त्या ठिकाणी जाऊन तिथे जाऊ शकतील, मुंबईला जाऊ शकतील. आणि आता रेल्वेची सोय अधिक वाढवली पाहिजे. हायवे झाले, समृद्धी महामार्ग झाला, जालना मुंबई महामार्गाचं जालना नांदेडचं काम सुरू होत आहे. हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत, पायाभूत सुविधा जोपर्यंत पक्क्या होत नाही तोपर्यंत गुंतवणुकीला सुद्धा चालना मिळत नाही. आणि मग पायाभूत सुविधा, रेल्वे, विमानतळ, हायवे, नॅशनल हायवे आणि रोजगार हा त्यातला आपला सूत्र आपला आहे. आणि त्या सूत्राच्या माध्यमातून मित्र या ठिकाणी या सगळ्या गोष्टी पार आपण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि त्यामुळे ऑनलाईन आता मला फक्त एवढी विनंती करायची आहे, नीट करायचं असेल तर शिस्त पाळावी लागेल, बसून राहा. इथे आपल्याला बाहेर जेवायची व्यवस्था आहे तुला त्या ठिकाणी केलेली आहे, त्यामुळे लंचचा प्रॉब्लेम नाही. 24 तास चहाचं सुरू आहे, स्टॉल सुरू आहे, चहा पाणी आणि पाणी पण आहे, चहा पण आहे आणि सगळं विनामूल्य आहे. म्हणजे कुठलाही तुम्हाला पैसे मोजायचे नाही, फक्त एकदम जेवायला जाऊ नका. एक 5-50 100 तिथे गर्दी झाली जेवायला जागा राहणार नाही त्या ठिकाणी. त्यामुळे थोडं ते तिथून अनाउन्समेंट करतील, इंटरव्ह्यूला वेळ असेल जेवण करून घ्या, इंटरव्ह्यू झाला असेल जेवण करून बाहेर पडा. तुम्ही बाहेर पडल्याशिवाय बाकी लोक मध्ये येऊ शकणार नाही. थोडंसं जरा व्यवस्थितपणे केलं पाहिजे. आणि एवढ्या लोकांना हँडल करणं सोपं काम नाही. जे लोक इंटरव्ह्यू घेत आहेत त्यांच्यावर आपण विचार केला पाहिजे की ज्या पद्धतीने हा सगळा क्षेत्र आपण नियोजन केलं आहे याच्यामध्ये श्रीजा चव्हाण जवळपास 2 महिन्यापासून सर्व प्लॅनिंग करत आहेत, मला सांगितलं पाहिजे. अचानक घडलं नाही, काल सांगितलं आज घडलं असं नाहीये. खूप खूप मेहनत झाली. कॉलेजचा स्टाफ आहे, शंकरराव चव्हाण प्रतिष्ठान आणि शारदाभवन शिक्षण संस्था या दोघांच्या विद्यमान सगळ्या प्रयत्नातून आपण हे सर्व केलेलं आहे. त्यामुळे कॉलेजचा स्टाफ याच्यामध्ये आहे, विद्यार्थी आहेत, मदतीला बरेचसे लोक या ठिकाणी कार्यकर्ते काम करत आहेत. 2 महिन्याच्या मेहनतीतून हे त्याच्यानंतर सुद्धा अशा प्रकारचे मेळावे आपल्याला घेतात. कौशल्य विकास विभाग आपला आहे, लोढा साहेबांना मी त्यांनाही बोललेलो आहे, त्यांनाही काहीतरी बोलून आपल्याला या जिल्ह्यामध्ये अजून काय ऍक्टिव्हिटीज वाढवायच्या आहेत. विद्यापीठाने सुद्धा पुढाकार घेऊन रोजगाराच्या संधी, प्लेसमेंट, प्रत्येक कॉलेजला प्लेसमेंटच्या संदर्भामध्ये प्रयत्न करून मुलांना रोजगार कसा मिळेल, शेवटी त्यांचं फ्युचर. आपले सर्व मुलं पाहतायत आमचं भविष्य काय, आमचं भवितव्य काय. आणि म्हणून मला एवढंच सांगायचंय, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, मनापासून तुमच्या बरोबर, चिंता करू नका. तुमचं भविष्य आणि भवितव्य हे घडवण्याकरता तुमच्या घरातला कुटुंबातला सदस्य या नात्याने आम्ही सर्व मनापासून प्रयत्न करत आहोत आणि करत राहू, हे मला मुद्दाम या ठिकाणी नमूद करायचं आहे. मला इथल्या आमच्या विद्यार्थ्यांना अधिक विनंती करायची आहे, मुलं 10वी 12वी करून कॉलेज सोडून देत आहेत, हे मी पाहिलेलं आहे. मला विनंती करायची, मुलं आमचे ग्रॅज्युएट झाले पाहिजे, पोस्ट ग्रॅज्युएट झाले पाहिजे. मुली शिकतात, मुलांच्या बाबतीत तिची माहिती समोर येते आहे, 10वी 12वी करून शिक्षण सोडून देत आहे. मला विनंती करायची आहे घरच्या लोकांना आणि आपल्या सर्वांना सुद्धा करण्याच्या संदर्भामध्ये पुढाकार घेऊन मुलांनी शिक्षण घेतलं पाहिजे, चांगले गुण प्राप्त करून त्यांना किमान ग्रॅज्युएट तरी झालं पाहिजे. ITI करतायत, सोडून देत आहेत, 10वी 12वी सोडून देत आहेत. मग 10वी 12वीला सुद्धा गरज आहे, नाही म्हणत नाही, 10वी 12वी शिक्षण करायला सुद्धा गरज आहे, परंतु आज आपल्याला गरज सुद्धा ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट सगळ्या गोष्टीचा आपण विचार केला. अनेक क्षेत्रामध्ये संधी आहे. आपण मधल्या काळात भेटत राहू, बोलत राहू, तुमच्या सर्वांची माहिती माझ्याकडे उपलब्ध आहे आणि त्यामुळे आपल्या सर्वांना भेटत असताना मला अतिशय आनंद आहे. काहीतरी सुरुवात झालेली आहे, ही पहिली सुरुवात आहे आणि मला खात्री आहे आपण याच्यामध्ये यशस्वी ठरू आणि तुम्हाला हाताला काम नक्की मिळवून देण्याचा आमचा मनापासून प्रयत्न राहील.
विनंती आहे की तुम्ही ज्या ठिकाणी मुलाखती चालू आहेत, ए विंग आणि बी विंग, तिथे गर्दी करू नका. मधली गर्दी.
आहे मला भेटलेलं. नंतर इन्क्रीमेंट होऊ शकते का? माझ्या परफॉर्मन्सवर मला इन्क्रीमेंट भेटू शकते? Thank you.